नमस्कार, katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. महाभारतातली एक अशी कथा किंवा माहिती जी बऱ्याच जणांना अपरिचित आहे. ही गोष्ट आहे कौरव पांडवांची. पंडूच्या मृत्यूनंतर 5 पांडवांना घेऊन कुंती हस्तिनापुरात परतली. वनात लहानाचे मोठे होणारे पाचही पांडव जरासे दांडगटच. युधिष्ठिर त्यातल्या त्यात शांत सौम्य, तसेच नकुल, सहदेव, अर्जुन पितामह भीष्मांच्या कौतुकाने स्वतःच्या आणखीनच कौतुकात रमलेला, तर भीम आपल्या अद्वितीय शक्तीच्या अहंकारात बुडालेला. कौरव पांडव खरं तर भावंडच, ती सुद्धा समवयस्कर. एकत्र खेळ, वादविवाद आणि भांडणही. एके दिवशी खेळताना असंच काही भांडण झालं आणि कौरव रडत रडत पितामह भीष्मांकडे आले. पितामहांनी मुलांना जवळ घेतलं आणि रडण्याचं कारण विचारलं. कौरवांनी उत्तर देत सांगितलं, त्या पांडवांनी आम्हाला चिडवलं, विधवेचे पुत्र म्हणून. भीष्म चकित झाले. त्यांनी विचारलं, कोण चिडवत होतं तुम्हाला? कौरव म्हणाले, ते पाचही जण, अगदी युधिष्ठिर सुद्धा. आता पितामहांच्या भुवया आकसल्या. मी बोलतो त्यांच्याशी असं म्हणून कौरवांना त्यांनी पाठवून दिलं आणि स्वतः विचारात गडले. युधिष्ठिर सत्यच बोलणार याची खात्री होती. काही वेळ विचार करून पितामहांनी तातडीने गुप्तहेरांना योग्य त्या सूचना देऊन गांधार देशी रवाना केलं. अल्पावधीतच परतलेल्या गुप्तहेरांकडून कळलं ते अचंबित करणारं होतं. गांधारीच्या जन्मपत्रिकेत पहिल्या पतीच्या मृत्यूचा योग होता. त्यावर तोडगा म्हणून गांधारीचा विवाह एका बोकडाशी करायचा आणि नंतर त्या बोकडाचा बळी द्यायचा असा तोडगा ज्योतिषाने सुचवला. अतिशय गुप्त पद्धतीने हा विधी पार पडला. यथावकाश गांधारी धृतराष्ट्राशी विवाहबद्ध झाली. मात्र तिच्या पहिल्या विचित्र विवाहाची कल्पना कुरुकुलात कोणालाही देण्यात आली नाही. हा वृत्तांत ऐकून पितामह संतापले. त्यांनी गांधारीला बोलावून घेतलं आणि विचारलं. गांधारीने घाबरत संकोचत सारं काही मान्य केलं. क्षमा याचनाही केली. चेहरा शक्यतो निर्विकार ठेवत पितामहांनी तिला जायला सांगितलं. फसवणुकीने संतापलेल्या पितामहांनी गांधारदेशी सैनिकांची तुकडी पाठवली. गांधारीचे वडील आणि तिन्ही भावांना कैद करून हस्तिनापुरात आणलं. झाल्या गोष्टीची शहानिशा केली आणि त्या चौघांनाही तळघरात डांबलं. गांधारीने खूप विनवण्या केल्या, पण पितामहांनी त्यांना सोडण्यास नकार दिला.
त्या चौघांनाही जेमतेम जिवंत राहता येईल इतकंच अन्न देण्याचा पितामहांचा आदेश होता. त्यांना हत्येचं पातक नको होतं. ही बाब काही काळाने गांधारीच्या पित्याच्या लक्षात आली. त्यांनी खूप विचार केला आणि आपल्या तिन्ही मुलांशी संवाद साधला. आपल्यापैकी किमान एकाला तरी जगवायचा प्रयत्न करू. आपल्यावरच्या अन्यायाचा बदला घेण्याचा शेवटचा प्रयत्न करू. मुलांनी सहमती दर्शवली आणि सर्वानुमते धाकट्या शकुनीला जास्तीत जास्त अन्न देऊन जगवण्याचं ठरवलं. कालांतराने शकुनीच्या दोन्ही भावांचं निधन झालं. प्रत्येक भावाच्या निधनानंतर गांधारीने विलाप केला. गांधारीच्या पित्याचा अंत जवळ आला. त्यांनी शकुनीला जवळ बोलावलं. जवळचा एक ओंडका मागून घेतला आणि सर्व त्राण एकवटून त्या ओंडक्याने शकुनीच्या पायावर वार केला. शकुनी लंगडा झाला. पित्याने अतिप्रेमाने पुन्हा त्याला जवळ बोलावलं व म्हणाला, आता माझा शेवट जवळ आलाय. माझ्यानंतर तुला वाचवण्यासाठी गांधारी शर्थीचे प्रयत्न करेल. तू शक्यतो जिवंत राहशील, पण तुझं उरलेलं आयुष्य आमच्यावर झालेला अन्यायाचा बदला घेण्यासाठी आहे, हे लक्षात असू दे. तुझा हा मोडलेला पाय प्रत्येक पावलावर तुला या कर्तव्याची आठवण करून देत राहील. थोड्याच वेळात गांधार नरेशही मरण पावला. दोन भावांच्या आणि पित्याच्या मृत्यूने गांधारी कोसळली. शकुनीला अभय द्या किंवा मलाही त्याच पद्धतीने मरू द्या असं म्हणत पितामहांच्या पावलावर कोसळली. पितामहांनी शकुनीला अभय दिलं. शकुनी हस्तिनापुरातच वाढू लागला आणि पुढे सर्वज्ञात महाभारत घडलं. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.